हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आता सुरुवात केली आहे आणि रात्री पोहोचलो म्हणजे 8:30 8:45 झालेले. त्याच्यानंतर मग झोपले, आराम केला आणि सकाळी उठून आवरलं वगैरे आणि आता चाललोच बाहेर, म्हणजे कळंबला जायचं, थोडंसं सामान वगैरे घ्यायचं आहे त्याच्यामुळे. तर इकडे काकींचं वगैरे जेवण चालू आहे. आम्हाला कळंबलाच जेवण आहे म्हणून मी काही जेवण वगैरे करणार नाही, कारण तिकडं स्वयंपाक बनवला आहे त्याच्यामुळे. तर इकडे चालू आहे जेवण. तर पोरं तन्मय रोहित तनिष्का सगळेच निघालो, बबलू मी तर सगळे खाली थांबले. तर आता मग मी पण चालले. मग म्हटलं की चला आता ब्लॉगला सुरुवात करते. ब्लॉग शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल ब्लॉगमध्ये काय काय होणार आहे काय काय नाही ते. तर आता डायरेक्ट कळंबला जायचं आहे. आमचं सामान वगैरे आहे ते इकडं ठेवलं आहे. हे बघा का आले, थांबा. हे बघा सगळं सामान इकडं ठेवलं आहे बघा. 1 2 3 4 बॅगी, पुन्हा ह्याच्यात मेकअपचं सगळं आणि ह्या चपला वगैरे इथंच ठेवलं. आता आल्यावर सगळं ठेवलं व्यवस्थित मी. काय म्हणलं काकी? चाललोत आम्ही आता कळंबला. ऊन एवढं लागायला की वर बघू पण वाटत नाही. <laughs> आमचा नवरदेव आधी सोबत. चला इकडे सासरे, इकडे आमचे बाप्पा,
काका बाप्पा इकडे बघा,
बाप्पा काका, तन्मय आरोही तयार आहेत गाडीत बसायला. चला आणि आमची हिरोईन
अगं हे काय झालंय?
सांडलं असेल का?
फाउंडेशन सांडलं.
निघल. चला बसा बसा बसा. ए बसे तन्मय आरोही तुम्ही पाठी जा.
हे बरोबरच लागते.
हा
आम्ही पाठी जायलोय.
शाळेत नाही
मम्मा पाठी सीट नाही.
निघालोत आम्ही आता. आजी आजी आम्हाला वाट लावायला आलं.
बाबाला 5 चॉकलेट भेटलं. 5 PAI.
गाडी का शेजाऱ्यांची आहे का आतमध्ये?
ती काढायला लावायची बघ
गाडीची लयच आतमध्ये घुसून
त्याला काढायला लावायची बबलू.
पार्किंगच लावली मग आता बोलतो ना त्याला.
बबलू, ए बबलू, तिची पत्र्यात बाजूला पुढे आडवे ठोकलेत नाही का जमायचं.
घरातून जेवण वगैरे करून निघालो, कळंबला आलं. हे बघा घरी गेलो, जेवण वगैरे केलं आणि आता जेवण वगैरे करून बाहेर दुकानात चाललो, जरा थोडंसं सामान घ्यायचं त्याच्यामुळे. तर तिकडून आल्याच्या नंतर मग तन्मयला, आरोहीला आणि तनिष्काला इथंच मेहंदी वगैरे काढून जाणार आहे, कारण ते तर कोण काढणार परत आणि मला पण एका हातावर कोण काढेल, एका हातावर जरी मी काढले तरी एका हातावर कोण काढेल, म्हणून मी पण इथूनच काढून जाणार.
आपण बसू मागे, ते सांगा ना कुठं जायचं पुढं बस, कुठे यायचं सांग.
कर.
तर आम्ही कळंबहून आलोच, बराच टाईम झाला आणि कळंबला दुपारी गेल्याच्या नंतर ब्लॉग बनवायला भेटलाच नाही. झाला असं की मी मेहंदी काढत बसले, परत बबलूला पण काढले. हे बघा बबलूची मेहंदी, मस्त कलर आलाय. कधी आम्ही दुपारी मेहंदी काढलेली आहे. आरोहीला पण काढली आहे बघा. आरोही दाखव. हे बघा आरोहीची, हे आरोहीची मेहंदी पाठवून दाखव. तनिष्काने पण काढली, पण तनिष्का आता मॅडम झोपली आहे. आणि मेहंदी हे बघा, मी इथपर्यंत मेहंदी काढली, इथपर्यंत मस्त अशी. मी तुम्हाला दाखवते पूर्ण मेहंदी. आणि आता काढायची आहे काकीला मेहंदी, तर थोड्या वेळाने काढायची. आणि इकडं चालू आहे उद्या शिदोरी करायची. उद्या शिदोरीचा इकडे तयारी चालू आहे. रवा वगैरे भाजायचा आहे ते इकडं सगळं चालू आहे. ह्या आत्या रवा भाजायल्यात, ह्या आत्या काढून घ्यायल्यात, सासूबाई सामान द्यायल्यात, चालू आहे. ते उद्या सकाळी आम्हाला शिदोरी बनवायची सगळ्यांना, म्हणून हे सगळं चालू आहे तयारी. मी तर मेहंदी लावून बसली आहे, आता ह्यांना मेहंदी काढायची आहे.
घऱ्याच बाई लाडो बांधी तेलान मोठ नेनन त्या रागू माझ्या, तुझी बदली झाली कुठं, तुझी बदली झाली कुठं वाई राजा, लावीला
हे नाही, ते लिक्विडवाला.
माझ्या नवऱ्या परीस कलवरा किती सेना, हलकी सेवती चढू दिनाई बाई राजा, लावीला बेंड माझ्या वाडेला माझ्या, समाधान राहू माझा, हलकी सेवती चढू दिना, हलकी सेवती चढू दिनाई बाई राजा, लावीला बेंड माझ्या वाडेला माझ्या. तुझ्या बाशिंगाच गोंड.
इकडे ह्यांचा कार्यक्रम चालू आहे, गाणे म्हणत म्हणत शिदोरीचा, उद्याची तयारीचा. इकडे मी तुम्हाला माझी मेहंदी दाखवते पूर्ण. इकडं गेले होते ते आता आलेत.
रायबंद आमचा आला.
जसा करू पण लागा. ही मी मेहंदी काढली आज कळंबला जाऊन.
कसे आणि आमच्या नवरदेवाचे दाखवते, दाखव.
सख्या बाई
डॉन, कुणाची रंगली जास्त?
हा, कोणाची रंगली? कलवरीची का नवरदेवाची रंगली?
नवरदेवाचे.
राजा.
एक नंबर.
असा असा फोटो काढा हो, म्हणजे टायटल टाकता येते.
मोठा जरा.
टोपी टोपी.
कोणाची मेहंदी रंगली जास्त, कलवरीची की नवरदेवाची?
नवरदेवाची. नवरदेवाचे एक नंबर.
आणि कलवरीची?
दोन नंबर.
नवरदेव खुश.
काय मध्ये आता सगळ्यांचं.
घाल घाल मस्त.
नाही दादा, दुसरे बघायची ना.
हा, जमलं मग. दादा दुसरीच बघा आता, बघा मग. मी तिथे मेकअप करते. हा, जमतंय. त्यांची ताकद आहे का पण दुसरी करायची आहे? हा?
तू जरा मोकळे दे बघ, लग्न करतो.
तुमचा सपोर्ट असला काय झालं बाप्पा नाही करायला. हे पुन्हा अजून काकी.
झोपली.
झोपली. नवरदेवाला लय थंडी वाजते ना आमच्या. थंडी आहेच तेवढी इकडं आती.
आता रात्रीच.
आता मेहंदी वगैरे माझी तर झालेली आहे, पण इकडे आत्यांना वगैरे मेहंदी काढली आणि आता झोपायचं आहे. तर सगळे झोपलेले आहेत, आम्हीच राहिलो. तर एक दोन एक दोन तीन चार आणि तिकडं बबलू एक जागा आहे. तर आता झोपते आणि आजचा जो हा व्हिडिओ आहे तो इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला, बाय, गुड नाईट. ओके, इथून पुढे तुमच्यासोबत लग्नाचे व्हिडिओ वगैरे वगैरे सगळे शेअर होतील. ठीक आहे. बाय.